अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रिय स्वामी भक्तांनो, आज हा मंत्र धनाचा वर्षाव करून देणारा मंत्र तुम्ही शोधत आला आहात तर साक्षात श्री दत्तगुरूंनी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला हा मंत्र ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्यातील दुःख संपून जाईल. तर या मंत्रामध्ये दत्तगुरूंचा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्ही या मंत्र जपातून साध्य करू शकता. हा फक्त एक मंत्र नाही किंवा जप नाही, तर ही एक साधना आहे. देवाने आपली इच्छा व्यक्त. भक्तांनो, आजचा हा मंत्र दुर्लक्ष करणे म्हणजे दत्तगुरूंचा आशीर्वाद नाकारले सारखे आहे. हा मंत्र दत्तगुरूंचा कृपा आशीर्वादाची धारा आहे. भक्तांनो, हा मंत्र साधारण समजून पुढे जात असाल तर ही चुकी करू नका. हा दत्तगुरू तुमचे भाग्य बदलण्याची ही सुवर्ण संधी आहे. हे मंत्र असेच तुमच्या डोळ्यासमोर पडत नाही, तर ही देवाची इच्छा असते. तुमच्या आयुष्यात बदल घडवण्याची, सुख समाधान प्राप्त होण्याची देवाची इच्छेने तुमचे. प्रिय भक्तांनो, आता तुमच्या भाग्योदय होण्यास सुरुवात होणार आहे. या चमत्कारिक शक्तीवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा. हा मंत्र ऐकताना तुम्ही तुमच्या इच्छा व्यक्त करा. भक्तांनो, कदा हा मंत्र तुमच्या घरामध्ये अशा वर्षाव करेल. आज नाही तर उद्या तुम्हाला या मंत्राचा लाभ मिळणार आहे. हा मंत्र गरिबीच्या दल दलदलीतून बाहेर काढतो, आयुष्यातील दुःख नाहीसे करून टाकतो, डोक्यावरचे कर्ज कमी करतो. आतापर्यंत अनेक लोक, आता तुम्हीही त्या लोकांना मध्ये समाविष्ट होणार आहात. जीवनात असलेल्या असंख्य अडचणी तुम्ही या मंत्राचा जप करून कमी करू शकता. आता तुमच्या जीवनातील खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. प्रिय भक्तांनो, आम्ही हे सर्व व्यर्थ बोलत नाही. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ना कोणत्या शहरातून पाहत आहात ते सांगू शकता का, ज्यामुळे आम्हाला कळेल की हा व्हिडिओ किती भक्तांपर्यंत पोहोचलेला आहे. प्रिय भक्तांनो, तयार आहात ना? दत्तगुरूंच्या सामर्थ्यांना सुरुवात होत आहे. चला तर मग स्वामी भक्तांनो, आपण जास्त वेळ न घेता या दत्तगुरूंच्या मंत्राला सुरुवात करूया. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः.
ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः.
ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः.
ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः. ओम श्री दारिद्र्य दुःखनाशाय दत्तात्रेय नमः.